आदरणीय महाराजांना माझी विनंती आहे की महाराज, खासदार झाल्यानंतर अनेक गोष्टी आपल्याला या भुदरगड तालुक्यासाठी करायच्या आहेत, परंतु पहिलं काम आपल्या माध्यमातून या ठिकाणी करायचं असेल तर या भुदरगड तालुक्यामध्ये गारगोटीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणं हे पहिलं काम आदरणीय महाराजांच्या माध्यमातून होईल. जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून, बंटी पाटील म्हणून या भुदरगड वासियांना शब्द देतो की आदरणीय शाहू महाराजांचा पहिला खासदार फंडाचा पैसा लागेल तो या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी लागेल, पुतळ्यासाठी लागेल, हे जाहीरपणे मी आपल्याला या ठिकाणी सांगतो.
हो, कधीच नाही चुकली ग तुझ्या या भक्तांची वारी, साऱ्यांची माझी चुकली ग आई तुझ्याच दरबारी. आज उजळू दे लावू विजयाचा, आज उजळू दे लावू विजयाचा. तू जगताची कैवारी विस्तारी उद्धारी आदिमाया ग अंबे. सांगावा लाया सांगावा लाया सांगावा लाया अंबे, सांगावा लाया सांगावा लाया सांगावा लाया अंबे.
आदरणीय महाराजांना माझी विनंती आहे की महाराज, खासदार झाल्यानंतर अनेक गोष्टी आपल्याला या भुदरगड तालुक्यासाठी करायच्या आहेत, परंतु पहिलं काम आपल्या माध्यमातून या ठिकाणी करायचं असेल तर या भुदरगड तालुक्यामध्ये गारगोटीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणं हे पहिलं काम आदरणीय महाराजांच्या माध्यमातून होईल. जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून, बंटी पाटील म्हणून या भुदरगड वासियांना शब्द देतो की आदरणीय शाहू महाराजांचा पहिला खासदार फंडाचा पैसा लागेल तो या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी लागेल, पुतळ्यासाठी लागेल, हे जाहीरपणे मी आपल्याला या ठिकाणी सांगतो.